हाय गाईज, मी गोबी परतायला टाकल्याच्या नंतर मला लहान लक्षात आलं की व्हिडिओ बनवायचा होता गोबीची रेसिपी. गोबी टाकून घेतली. आता मी टाकते याच्यात मीठ, चवीप्रमाणे मीठ टाकते आणि हे करून घेते. आता गोबी परतायला टाकली तोपर्यंत आपण तिखट काय काय टाकणार आहे त्याला सामान ते दाखवते मी तुम्हाला. आपण हे सामान घेतलेलं आहे भाजी, गोबीची भाजी करण्यासाठी. आता आपण एक एक करून टाकू हा याच्यात. हे बघा, असा तवा पहिले गरम करायचा, गॅस फुल करू, थोडंसं तेल टाकून घेऊ याच्यात. आता टाकू आपण याच्यात शेंगदाणे. हे बघा, आपली मिरची आणि शेंगदाणे व्यवस्थित भाजलेले आहे. हे बघा, मिरची थोडी ब्राऊन झाली थोडं. हे बघा, हे असं काळे डिके पडले त्याला, म्हणजे की भाजली. आणि शेंगदाणे पण तसेच झालेत हे बघा. आणि आता आपण याच्यात टाकूया तीळ आणि आता आपण टाकू याच्यात कराळं. बस असं तडतडायला लागलं की समजून जायचं की तीळ आणि कराळं भाजलंय म्हणून. आपण याच्यात काढून घेऊ हे भाजलेलं आहे व्यवस्थित. तडतडलं म्हणजेच की भाजलं, व्यवस्थित भाजलेलं आहे. हे बघा, हे बघा, हे भाजलेलं आहे व्यवस्थित. आणि दुसरीकडे गोबी फ्राय पण झाली आहे. आपण आता या वाटणाला मिक्सरमधून काढून घेऊया आणि नंतर कशी बनवायची ते सांगतो. आपण वाटणासाठी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे याच्यात. आणि आता आपण वाटणाला घेऊया बारीक करून. हे बघा, हे घेतलं वाटण बारीक करून मिक्सरमधून काढून घेतलं. हा घेतला सुहाना मसाला, ही हल्दी, तेल गरम होतंय, आता टाकू आपण हल्दी, टाकू आपण सुहाना मसाला, टाकू आपण हा टाकू आपण परवीन मसाला, त्याला मिक्स करून घेऊया.
आणि आता आपण टाकूया याच्यात वाटण. आणि आपण मिक्स करून घेऊया मस्त. जोपर्यंत वाटण तेल सोडत नाहीये तोपर्यंत आपण पाणी टाकायचं नाही आहे त्याच्यात. हे बघा, मस्त तेल सोडलेलं आहे भाजीने, बघू शकता. हे बघा, आता आपण याच्यात पाणी टाकू आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं.